आद्या.
हा.
तर ही आपल्या घरोघरची स्थिती आहे, नाही का? आजकाल 2 वर्षाच्या बाळाला सुद्धा माहित असतं मोबाईल कसा चालवायचा. त्यात ऑनलाईन क्लासेस, गेम्स, युट्यूब यामुळे खूपच स्क्रीन टाइम वाढलेला आहे. अभ्यास पण टॅब, मोबाईल वर होतो. या बदलत्या काळाला तर आपण नाकारू शकत नाही, पण यावर काही उपाय तर नक्कीच करू शकतो. कसं असतं की लहान मुलांचे डोळे, मानेचे स्नायू हे फार नाजूक असतात. जर आपण आतापासूनच त्यावर काम केलं तर हे दीर्घ काळासाठी फार फायदेशीर ठरेल. तर आज आपण काही सोपे practices पाहूया डोळे आणि मानेसाठी. तर आज माझ्यासोबत आहे माझी भाची आद्या तरसे.
तर करूया सुरुवात.
तर आज आपण काही practices पाहूया डोळ्यांसाठी. पहिली practice आहे ज्यामध्ये आपण फक्त राईट अँड लेफ्ट बघणार आहे. ही practice तुम्ही माझ्यासोबत करा, इन्स्ट्रक्शन्सला फॉलो करून. पहिले तुम्हाला सरळ बघायचं समोर. आता राईटला बघा, left, continue, right, left, right, left, right, left, right, left, right, left. Two more times, right, left, right and left. Very good. आता थोडा वेळ डोळे मिटून ठेवा. डोळ्यातून पाणी येतंय तर येऊ द्या, नो प्रॉब्लेम. आता हळूहळू डोळे उघडायचे. आता नेक्स्ट practice मध्ये आपण वर खाली बघणार आहोत. यामध्ये आपण बऱ्याचदा काय चुकी करतो की मानेची पण मुवमेंट करतो, वर खाली वर खाली. हे न करता आपल्याला फक्त डोळ्याची मुवमेंट करायची. ही पण practice तुम्ही माझ्यासोबत करा. पहिले समोर बघा कोणत्याही एका बिंदूवर. आता वर खाली, वर खाली, वर खाली, कंटिन्यू. हे करत असताना तुम्हाला डोळ्यामध्ये पेन पण जाणवेल. हे नॉर्मल आहे, कारण आपण एका ठिकाणी खूप वेळ बघत बसतो, सो हा पेन जाणवू शकतो, पण तुम्हाला practice कंटिन्यू ठेवायची. वर खाली, टू मोर राऊंड, वर खाली, वर खाली. आता डोळे मिटायचे, थोडा वेळ डोळे बंद राहू द्या. गुड. तर हळूच ब्लिंक करत डोळे उघडायचे. Very good. तर आता आपल्याला डोळ्यांची गोलाकार मुवमेंट करायची आहे. तुम्ही असा विचार करा की तुमच्या समोर एक घड्याळ आहे आणि त्याच्या काट्याच्या नुसार तुम्ही डोळ्याची मुवमेंट करायची. तर एक मोठा गोल बनवायचा आपल्याला डोळ्यांनी. पहिले आपण क्लॉकवाईज मुवमेंट करूया. 1, 2, 3, मोठा गोल बनवा. 4, 5, 6, 7 and 8. आता anti clockwise. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 and 8. Very good. आता थोडा वेळ डोळे बंद ठेवायचे, हळूच डोळे उघडा. तर मोबाईल जास्त वेळ यूज केल्याने डोळ्यांसोबतच अजून एक भाग आपला जो जास्त इफेक्ट होतो तो आहे मान. तर मानेच्या स्नायूंच्या मजबूतीसाठी आता आपण काही practices बघूया. पहिल्या practice मध्ये आपण फक्त आपल्या उजवीकडे आणि डावीकडे म्हणजेच राईट आणि लेफ्ट बघणार आहोत. ही practice तुम्हाला जास्त फास्ट किंवा खूपच स्लो नाही करायची आहे. तुम्ही इन्स्ट्रक्शन फॉलो करत राहा आणि आद्याला बघत राहा ती कशी करते. तर पहिले right, left, right, left, right, left, right, left, right, left. One last time, right and left. Slowly come back to the center. समोर बघायचं. आता आपल्याला वर आणि खाली बघायचं. पहिले वर, खाली, वर, खाली, वर, खाली, वर, खाली. वन लास्ट टाइम, वर आणि खाली. Very good. तर आता अजून एक मुवमेंट करूया ज्यामध्ये आपल्याला राईट आणि लेफ्टला मान बेंड करायची आहे. Right, left. Very good. Right, left, right, left, right, left. One last, right and left. Very good. Come back. आता आपण मानेची सर्क्युलर मुवमेंट, गोलाकार करायचं आपल्याला. तर पहिले चिन डाऊन घ्या. आता डोकं राईट साईडला, मागे, left and down. Very good Aadya. Continue. 2, 3, 4 and 5. Good. आता same opposite movement, chin down. आता डोकं लेफ्टला, मागे, राईटला and down, anti clockwise. 2, good, 3, 4 and 5. Slowly come back. आता बघा, ऑनलाईन क्लासेसला तर काही पर्याय नाही, पण त्या व्यतिरिक्त तरी आपण स्क्रीन टाइम कमी करू शकतो, नाही का? आणि हे आपल्या चांगल्यासाठीच आहे. दिवसातून एकदा तरी ही practice करा, जास्त वेळ केला तर उत्तमच. माझा भर तर यावरच असेल की तुम्ही कोणती आउटडोअर ऍक्टिव्हिटी करा, जसं सायकलिंग करा, रनिंग, स्विमिंग, जे पण तुम्हाला आवडत असेल, ज्याने शरीराचा सर्वांगीण विकास होतो. आणि चला, ते पण जमत नाहीये, बिल्डिंगमध्ये आजकाल जागा नसते मुंबईसारख्या ठिकाणी, तर तुम्ही घरी बसून पेंटिंग, ड्रॉइंग, डान्सिंग जे तुम्हाला घरी जमू शकेल ते करू शकता. आता जसं आजकाल कलरिंग बुक्स खूप छान मिळतात अमेझॉन, फ्लिपकार्टवर आणि ते खूप डिफिकल्ट असतात. तुम्हाला लिटरली एक पेज कलर करायला 1-2 तास निघून जातात. मी स्वतःही ते करते, तर तसं काही तुम्ही करू शकता. तर माझ्या सर्व लहान मित्रमैत्रिणींना माझा बाय बाय.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नियमित अभ्यास करत राहा.
आणि नवीन व्हिडिओ सोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.